नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. मूर्तिजापूरच्या नगरपरिषद शाळांचीदुरवस्था, विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह, प्रशासनाचे दुर्लक्ष चव्हाट्यावर. अकोला, मूर्तिजापूर, प्रतिनिधी विलास सावळे. मूर्तिजापूर शहरातील नगरपरिषद शाळांची दुरवस्था आणि त्याकडे प्रशासनाचे होत असलेले अक्षम्य दुर्लक्ष आता गंभीर चिंतेचा विषय बनले आहे. या स्थितीमुळे हजारो विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर आणि त्यांच्या सुरक्षिततेवर थेट परिणाम होत असून या संदर्भात प्रशासनाने लवकरात लवकर गांभीर्याने लक्ष घालण्याची तीव्र गरज आहे. शिक्षण सुविधांचा अभाव आणि शिक्षकांची कमतरता. अनेक नगरपरिषद शाळांमध्ये मूलभूत शिक्षण सुविधांचा अभाव स्पष्टपणे दिसून येतो. काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पुरेसे डेस्क, बेंचेस उपलब्ध नाहीत, ज्यामुळे त्यांना वर्गात खाली बसून शिक्षण घ्यावे लागत आहे. ही बाब विद्यार्थ्यांच्या शारीरिक आरोग्यासाठी आणि शिक्षणाच्या वातावरणासाठी अत्यंत हानिकारक आहे. यासोबतच शिक्षक भरतीचा प्रश्नही ऐरणीवर आहे. रामदास भैया दुबे नगरपरिषद शाळा, मूर्तिजापूर येथे शिक्षकांची अनेक पदे रिक्त आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षकांच्या कमतरतेमुळे अध्यापनाच्या गुणवत्तेवर परिणाम होत असून विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात आहे. प्रशासकीय दुर्लक्ष आणि पायाभूत सुविधांची दुरवस्था. शाळांच्या समस्यांकडे प्रशासनाचे गांभीर्याने लक्ष नसल्याचे अनेक बाबींवरून स्पष्ट होते. काही ठिकाणी शाळेतील बाथरूमचे दरवाजे तुटलेल्या अवस्थेत आहेत, तर पावसाळ्यामुळे शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात गवत वाढले आहे. यामुळे अस्वच्छता आणि डासांचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. दुरुस्ती आणि बांधकामाची आवश्यकता असलेल्या अनेक वास्तू दुर्लक्षित आहेत. इंदिरा गांधी शाळा, राजीव गांधी शाळा, सावित्रीबाई फुले शाळा, सर सय्यद अहमद खान उर्दू शाळा आणि रामदास भैया दुबे शाळा यांच्या जीर्ण झालेल्या कंपाऊंड भिंती पडलेल्या अवस्थेत आहेत, ज्यामुळे त्यांची तातडीने दुरुस्ती करणे आवश्यक आहे. याशिवाय या शाळा परिसरातील नाल्यांवरील कडप्पावर मोठे खड्डे पडले असून ते विद्यार्थ्यांसाठी आणि नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहेत. सुरक्षिततेचा प्रश्न आणि उपाययोजनांची मागणी. इंदिरा गांधी माध्यमिक नगर परिषद विद्यालय, राजीव गांधी नगर परिषद प्राथमिक शाळा, सावित्रीबाई फुले नगर परिषद प्राथमिक शाळा, सर सय्यद अहमद खान नगर परिषद उर्दू शाळा आणि रामदास भैया दुबे नगर परिषद शाळा या पाचही शाळा एकाच ठिकाणी असून त्यांचे मैदानही एकच आहे. या शाळांना तातडीने कंपाऊंड बांधणे अत्यंत गरजेचे आहे. कंपाऊंड नसल्यामुळे शाळा बंद असताना रात्रीच्या वेळी येथे चोरी, नशेचे सेवन आणि इतर अवैध कृत्य करणाऱ्यांचा वावर वाढला आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. या गंभीर समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. माजी नगराध्यक्ष द्वारका प्रसाद रामदासजी दुबे यांनी max manthan daily news प्रतिनिधीशी बोलताना या पाचही शाळांसाठी अभ्यासिका केंद्र सुरू करण्याची मागणी केली आहे.
स्कूल है, रामदास भैया दुबे, इसको मैंने भेंट दिया, तो भेंट देने के बाद जो बच्चे स्कूल में पढ़ रहे हैं उसमें एकदम खुशी का माहौल है। यहाँ सुविधा अच्छी है, पर मेरे हिसाब से यहाँ जो टीचर का स्टाफ होना वो कम है। नगर पालिका ने इस पर ध्यान दे के टीचर देने को ना, कुछ बेंच कम है। और सबसे बड़ा तो नगर पालिका की स्कूल है इंदिरा गांधी, राजीव गांधी, ये एकदम टॉप पे आ सकते। फक्त क्या पे ख्याल देना ज़रूरी है। जैसा ये नगर पालिका के स्कूल है इंदिरा गांधी, राजीव गांधी, रामदास भैया दुबे, सर सैयद, इसको कंपाउंड बहुत ज़रूरी है। कंपाउंड होगा तो यहाँ पे सुविधा जो अपन दे रहे हैं या नगर पालिका दे रही है या लोक सहभाग में से सुविधा दे रहे हैं उसका ये होगा, नहीं तो फिर वो तोड़ फोड़ चालू रही तो जो देनगी देने वाले यहाँ पे आते हैं उनका भी हाथ रुक जाता।
प्रशासनाने या गंभीर समस्यांकडे तातडीने लक्ष देऊन विद्यार्थ्यांचे भविष्य सुरक्षित करावे आणि त्यांना योग्य शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून द्यावे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.